10 रुपयाला भेटणार.
तर गोल गोल काय बोलतात त्याला काय माहिती, पण ह्याची प्राईस आहे फक्त आणि फक्त 120 रुपये.
हा 60 रुपये, हा 50 रुपयाला आहे, हे 200 रुपयाला येणार आहे.
40 रुपए से लेकर 300 रुपए तक कंदील है।
स्टार्टिंग आपको 80 रुपीज़ से तोरण में आ जाएगा।
20 रुपीज़ का 12 पीसेस आएगा।
हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहे तर मरीन लाईनमध्ये लोहारचालमध्ये आणि इथे आपण कव्हर करणार आहे दिवाळीसाठी लागणारे म्हणजे जसं की आकाशकंदील, अजून लाईट्स वगैरे सर्व कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पण तुम्हाला हे शॉप तर माहितीच आहे, सद्गुरू लाईट्स हे आपण गणपतीमध्ये पण कव्हर केलं होतं आणि आताही पूर्ण याचा व्हिडिओ आपण कव्हर करू. तर हे बघा माझ्या मागे किती रश आहे इथे आणि आता खूप गर्दी आहे, तर आपण त्यांना विचारू की कसा काय व्हिडिओ करायचा. तर हे बघा, हे पूर्ण शॉप आहे सद्गुरू लाईट्स. आपण त्यांच्याशी बोललो आणि इथे खूप रश आहे, त्यामुळे ते आपल्याला बोलले की तिसऱ्या फ्लोअरवरती त्यांचं शॉप आहे, तिथे जाऊन निवांत व्हिडिओ करा. तर आता आपण जाऊ तिसऱ्या फ्लोअरवर आणि तिथेच डायरेक्ट भेटू तुम्हाला. चला जाऊया मित्रांनो. आता आपण आलो तर सद्गुरू लाईट्सच्या शॉपमध्ये. तर आपण यांना विचारू इकडचे रेट्स, व्हेरायटीज वगैरे काय काय यांच्याकडे आहे दिवाळीसाठी. तर दादा बोला.
नमस्कार दादा, आपल्याकडे आता दिवाळीसाठी कंदील वगैरे आलेले आहेत लाईटमध्ये, रेडीमध्ये सर्व आहेत. लाईट सोबत येणार आहे ह्याच्यामध्ये. हा 250 रुपयाला येणार आहे सर होलसेलमध्ये.
बरोबर, ओके,
ह्याच्यामध्ये दोन व्हेरायटी आहेत, हा एक व्हेरायटी आहे. त्यापेक्षा जर मोठा घ्यायचा असेल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये हे दोन व्हेरायटी येणार आहेत. हे ह्याच्यामध्ये तुम्हाला 450 रुपयाला येणार आहेत हे दोन.
बरोबर बरोबर.
आणि ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे असेल तर हा 500ला येणार आहे.
500ला,
हां, त्याच्यापेक्षा जर स्मॉल वगैरे म्हणजे दुसरी डिझाईन आहेत तर हे येणार आहे तुम्हाला 450. आणि त्याच्यामध्ये हा मोठा आहे तो 850 रुपयाला येणार आहे.
ओके,
त्याच्यामध्ये आपल्याला हॅपी दिवाळी पण आलेले आहे. हॅपी दिवाळीमध्ये शुभ दीपावली आहे, दोन्ही पण आहेत, 700 रुपयाला येणार आहे.
700 रुपयाला, बरोबर.
हां, हे चायनामध्ये लाईट आहेत सर्व. हे तुम्हाला येणार आहे सर 200 रुपयाला येणार आहे, 200 रुपयाला.
200 रुपये येणार आहे, ओके.
इंडियन लाईट्स पण आहेत, वॉटरप्रूफवाले आहेत, साधेवाले आहे, हे पण वॉटरप्रूफवाले आहे.
हां,
पट्टे आहेत, हा पट्टे तुम्हाला 350 रुपयाला येणार आहे सर होलसेलमध्ये. ह्याच्यामध्ये आपल्याकडे अजून व्हेरायटी आहेत बघा.
350 रुपये.
छोटे साईजमध्ये झुंबर आहेत बघा हे अशामध्ये.
अच्छा,
हा 60 रुपये, हा 50 रुपयाला आहे, हा 120 रुपयाला आहे, हा 220ला आहे, हा 250ला आहे, हा 250ला आहे, हा 450 आहे, हा 450ला आहे, हा 500ला आहे. जर मोठे साईजमध्ये इकडं असं पण आहेत आपल्याकडं.
ओके
हा 750चा आहे,
ओके.
हा 750चा आहे, हा पण आहे बघा.
अच्छा, हा वाला 850ला, ओके.
हा तुम्हाला 850ला येणार आहे. हा 850ला आहे. त्याच्यामध्ये लिप कर्टन आहे दिवाळीसाठी, हे तुम्हाला 150 रुपयाला येणार आहे. आणि हे दिवे स्टार वगैरे ह्याच्यामध्ये दिवे आहेत, हे पण दिवे आहेत. हा स्टार आहे, हा तुम्हाला येणार आहे सर 250 रुपयाला येणार आहे, 250ला येणार आहे सर.
250 रुपये येणार, ओके.
हा ह्याच्यामध्ये दिवाळी आपल्या दरवाजाला लावायसाठी नवीनमध्ये आलेलं आहे सर्व. हे तुम्हाला 170 रुपयाला येणार आहे सर. हां, आणि हे इंडियनमध्ये 450 रुपयाला आहे सर्व वॉटरप्रूफमध्ये.
170 रुपयाला,
ह्याच्यामध्ये साधं पण येणार तुम्हाला कमी रेंजमध्ये. आणि चायना लाईट जर पाहिजे असेल तर भरपूर वेट आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये 10 मीटरमधनं आहे, खाली बघायला गेलं तर तुम्हाला 20 मीटर आहे, असं वेगवेगळ्या डिझाईनमध्ये भेटतील.
ओके, म्हणजे जे पाहिजे ती डिझाईन भेटून जाईल.
हां हां, आणि होलसेलमध्ये तुम्हाला होलसेलच्या रेटमध्ये जर दुकानासाठी पाहिजे असेल ना, तर ते दुकानच्या रेटमध्ये पण तुम्हाला भेटणार आहे.
अच्छा, म्हणजे होलसेल रिटेल दोन्ही पण.
हां, आपल्याकडं होलसेलच आहे आपण.
ओके, होलसेलच आहे.
हां, होलसेलच आहे आपण, तर तिसऱ्यामुळे आपलं शॉप आहे.
अच्छा, ओके
रिटेलचं आपल्याकडे कमी आहे. जरी रिटेल आलं तरी पण देऊ आपण, पण आपल्या दुकानासाठी तुम्हाला भेटून जाईल.
ओके. आणि हे सर्व
हे सर्व होलसेलचं रेट आहे सर. 170 रुपये रेट सांगितलं तुम्हाला. हे सर्व होलसेलचं रेट आहेत.
170 रुपये. ओके, अशा प्रकारे पण लाईट भेटतील.
आणि
तर दादांना आपण ह्याच्यावर प्राईस विचारू.
हे जर फ्लॉवरमध्ये आहे, फ्लॉवर विथ हे जरी बॉल आहेत, हे तुम्हाला 10 मीटरमध्ये येणार आहे.
ओके, 10 मीटरमध्ये.
हां, 10 मीटरमध्ये येणार आहे सर तुम्हाला. हे 200 रुपयाला येणार आहे. ह्याच्यामध्ये कलर 6 कलर राहणार आहे त्याच्यामध्ये. आणि हे फ्लावरमध्ये आहेत, फ्लावरमध्ये पण 6 कलर राहणार आहे. होलसेल रेट तुम्हाला 150 रुपयाला येणार आहे सर. हा, त्याच्यामध्ये ड्रॉपलाईट्स पण आहेत. ड्रॉपलाईट सर तुम्हाला येणार आहे 220 रुपयाला. यात मल्टी कलर आणि सिंगल कलर दोन्ही आहेत.
अच्छा
हां, हे स्टार ओल्डवाले स्टार आहेत आणि हे नवीनवाले स्टार आहेत, दोन्ही आपल्याकडे आहेत.
अच्छा अच्छा, ओके.
दोघांचाही रेट तुम्हाला सेम भेटणार आहे. हा ओल्ड म्हणजे आता नवीनमध्ये हे आलेलं आहे, हे नवीनमध्ये आलेलं आहे बघा स्टार.
अच्छा, हे ओल्ड आहे आणि हे न्यू पॅटर्न. अच्छा अच्छा, ओके ओके. हां, हे वाला, हे वाला.
हां, नवीन स्टार.
ओके. आणि बाकी आपल्याकडे हे दिवे आहेत हे.
दिवे सर तुम्हाला 10 रुपयाला भेटणार आहेत हे. आणि हे समयमध्ये हे 3 स्टेपवाले 200 रुपयाला आहे, 4 स्टेपची 250 रुपयाला आहे आणि 5 स्टेपची 300 रुपयाला येणार आहे.
ओके.
हे 10 बाय 10 लटकन येणार आहे आपल्या विंडोसाठी लावायला वगैरे. 10 पीस येणार आहेत ह्याच्यामध्ये, 10 फूट लांब आणि 6 फूट हाईट येणार आहे त्याचे.
अच्छा,
तर हे तुम्हाला बसणार आहे सर. त्याच्यामध्ये सिंगल कलर आहे ना, हा 270 रुपयाला येणार आहे.
हां,
त्यात मल्टी कलर पण सेम रेट येणार आहे सर तुम्हाला.
270च.
हां, 270. हा वाला 250ला येणार आहे. त्याच्यानंतर हा नवीनमध्ये आलेला आहे सर, वॉटरप्रूफवाला. हा वाला हा 650चा येणार आहे सर.
अच्छा, हां, 650.
त्याच्या हां 650, हा पण 650ला आहे.
ओके.
आणि हे आपल्याकडं जाळे आहे ह्याच्यामध्ये 550 रुपयाला जाळे आहे सर, रिमोटवाली.
अच्छा, म्हणजे जाली टाईप.
हां, 10 फूट बाय 10 फूट 550 रुपये आहे सर.
ओके
10 फूट बाय 10 फूट आहे. आणि हे सर्व 10 बाय 6 आहेत हे वाले.
ओके,
आणि ही जाळी फक्त 10 बाय 10 आहेत.
10 बाय 10 आहे.
आणि आपल्याकडे ह्याच्यामध्ये 5 पीसचं तोरण वगैरे पण आहे.
अच्छा,
हां, हे आपल्या दरवाजाच्या हिशोबाने हे आपल्याला 200 रुपये येणार आहे 5 पीसचं तोरण.
200 रुपयाला.
हां, हे बघा, असं लावलेलं आहे, सिंगल सिंगल असं येणार आहे.
अच्छा, म्हणजे एक आपण
असं 5 पीसचं तोरण येणार आहे. त्यात 3 डिझाईन आहेत आपल्याकडे.
ओके.
हे चालूमध्ये आहेत ना, ते 3 डिझाईन आहेत सर.
अच्छा, हां, ओके.
ह्याच्यामध्ये बघा, हे पण आहेत व्हरायटी छोट्या साईजमध्ये. जर आपल्याला डेकोरेशनसाठी जर पाहिजे असतील, इव्हेंट्स वगैरे तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला हे स्वस्तमध्ये भेटणार आहे. 750 रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये 3 स्टेप्स आहे. हा त्याच्यापेक्षा मोठा घेतला ना तर हा 4 स्टेपमध्ये येणार आहे.
अच्छा,
हां, तुम्हाला 1000 रुपयाला येणार आहे. आणि त्याच्यापेक्षा मोठा 5 स्टेपमध्ये आहे ते 1400 रुपयाला येणार आहे.
1400.
ह्याच्यापेक्षा मोठा पण आहे आपल्याकडे 6 स्टेप 1800 रुपयाला आहे.
अच्छा,
आणि ह्याच्यामध्ये पण हा बघा 6 स्टेप आहे, डिझाईन वेगळी येणार.
6 स्टेप आहे.
1800वाला हे पण आहे सेम. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला साईज येणार आहे 3 स्टेप, 4 स्टेप, 5 स्टेप आणि 6 स्टेप. आणि ह्याच्यामध्ये पण हे डिझाईन लावलेले आहेत बघा.
ओके
हा तुम्हाला मोठावाला आहे ना तो 1000 रुपयाला येणार आहे डबलचा.
ओके. अच्छा,
हां, आणि त्याच्या साईडचा जो आहे ना तो पण 1000 रुपयाला आहे 5 स्टेपमध्ये.
1000 रुपयाला. ओके
आणि हे तुम्हाला 750 आहे, हा तुम्हाला 850 आहे.
ओके.
मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे इथे ऑर्डरप्रमाणे नावं पण बनवून भेटतील. तर ही सर्व नावं आहेत. तर दादांना आपण विचारू की त्याची प्राईस किती आहे, काय आहे. दादा बोला.
सर, आता हे रेडीमध्ये आहे. आता हे जे बनव शुभ दीपावली आणि हॅपी दीपावली हे रेडी आहे. जर तुम्हाला कस्टमाइज वगैरे करून पाहिजे असेल ना, तर कस्टमाइज वगैरे पण भेटणार आहे दिवाळीनंतर.
बरोबर.
फक्त आता तुम्हाला कस्टमाइज रेट तुम्हाला सर 600 रुपये स्क्वेअर फूट असणार आहे. आणि हे रेडीमध्ये आहे, त्याचा तुम्हाला 700 रुपये रेट आहे.
ओके.
कोणतंही घ्या ह्याच्यामध्ये, हे जे लावलेले आहेत ना सर्व, ह्याच्यामध्ये कोणतंही घेतलं तरी 700 रुपयाला येणार आहे तुम्हाला.
हां, ओके. तर दादा, आपल्या जर शॉपमध्ये यायचं असेल तर कसं यायचं?
सर, आपल्या शॉपचा ॲड्रेस राहणार आहे आपल्या सद्गुरू कृपा लाईट, मंगलदास बिल्डिंग नंबर 5, third floor, shop number आहे सर 377.
ओके. आणि हे आहे यांचं कार्ड, तुम्ही बघू शकता मित्रांनो. मित्रांनो, लाईटचा तर पूर्ण आपण व्हिडिओ बनवला. आता आपण थोडं तुम्हाला तोरणं वगैरे दाखवू. तर हे बघा, इथे आहेत तोरणं सर्व. तर आपण यांना विचारू किती प्राईज आहे, काय ते. याला आपण विचारू किती प्राइस वगैरे काय. भैया, इसका कितना प्राइस है सबका बताओ,
सबका अलग अलग रेट है। ये 250 का जो तोरण है, ये सब अलग अलग डिज़ाइन मिल जाएगा।
थोड़ा जोर से बोला.
250 का आएगा मैं, ये सब 250 का अलग अलग डिज़ाइन मिल जाएगा, अलग अलग कलर मिल जाएगा आपको।
हाँ, सब 250.
हाँ, ये सब 250 वाला है।
अच्छा,
फिर इधर 300 वाला है, 400 वाला है, ये सब 250 वाला है, ये 80 वाला आएगा, ये सब तोरण आ जाएगा 80 वाला। फिर ये सब भी आ जाएगा 150 वाला। फिर आपको खाली ऐसा आ जाएगा, ये 150 का पैकेट आता है।
150 वाला.
पैकेट में स्टार्टिंग आपको 80 रुपीज़ से तोरण में आ जाएगा।
स्टार्टिंग रेंज कहाँ से? स्टार्टिंग 80 रुपीज़ से.
80 रुपीज़ से लेके आपको आ जाएगा 3000 तक मेरे पास तोरण आ जाएगा।
ओके.
हैवी हैवी तोरण में ये देख लीजिए,
और ये सब ये
ये सब डज़न पे भी आता है, जोड़ी पे भी आता है। जोड़ी में लेंगे तो 250 रुपये जोड़ी आएगा, डज़न में लेंगे तो 1200 रुपये डज़न आएगा।
ओके,
और हैवी हैवी तोरण आ जाएगा आपको, ये देखिए 5 फीट में भी आ जाएगा, 3 फीट में भी आ जाएगा, थोड़ा हैवी है, कॉस्टली आ जाएगा।
ये सब हेवी में. और इसका क्या रेंज है?
ये 5 फीट साइज है, ये 1500 रुपये आएगा सर 5 फीट में।
1500 रुपये का, 5 फीट का है.
हाँ, इसमें और कम रेंज वाले भी हैं, ये थोड़ा हैवी में है।
इसमें कितना रेंज से स्टार्ट है?
इसमें आपको 750 रुपये से स्टार्टिंग है, वो आपको दिखा 1500, 2500, 1200, 1800 सब अलग अलग रेंज है।
750 से 1500 तक, 2500.
ये देख लीजिए, आपको और दिखा देता हूँ हैवी में। ये देखिए, ये आपको आ जाएगा 1250 रुपये का।
ये 1250 का.
हाँ,
और इसमें 1250 और इसके ऊपर.
इसके ऊपर फिर आ जाएगा 1600, 1800, 2200।
ओके.
इसमें और आपको अलग अलग डिज़ाइन मिल जाएगा, दिखा देता हूँ आपको।
खाली कर फटाफट। हाँ ठीक है, साइड आ जा, गिराकी का टाइम है।
एक सेकंड, ये देखिए, ये सब हैवी में आ जाएगा 1600 रुपया, 1600 रुपये।
और ये सब इसका कितना? 1600 रुपये.
हाँ, फिर बाकी आपको ऐसे आ जाएगा 250 का।
ये सब 250.
हाँ, इसमें ये तोरण है, इसमें लटकन भी आ जाएगा आपको।
ओके.
हाँ, लटकन इधर लगा हुआ है, इधर देख लीजिए लटकन, ये सब ये 3 फीट में आ जाएगा, और ये 5 फीट में आ जाएगा।
अच्छा,
ये 5 फीट है, ये 3 फीट है।
इसका कितना? 3 फीट का?
3 फीट लेंगे 150 का जोड़ी आएगा, 5 फीट का लेंगे 250 का जोड़ी आ जाएगा, होलसेल प्राइस।
और 5 फीट? 250 का जोड़ी आएगा। ओके.
बाकी ऐसा सब आ जाएगा। ये देख लीजिए, आपको शुभ लाभ आ जाएगा।
ये सब कितने का?
ये देख लीजिए शुभ लाभ, ये सब 250 का है, ये सब 250 का है।
हाँ, इसका कितना?
अलग अलग डिज़ाइन मिल जाएगा, अलग अलग वैरायटी मिल जाएगा सब आपको।
250 का। ओके. और ये जो लगा है वो ये
बाकी अपने पास कौन सा, ये 350 का है, ये 350 का आ जाएगा। ये देख लीजिए, अलग अलग डिज़ाइन मिल जाएगा।
350 आएगा, ये
बाकी 10 फीट में चाहिए तो 10 फीट में भी है, बहुत सारे डिज़ाइन मिल जाएंगे आपको 10 फीट में।
350 का आएगा। और इसका क्या है? 10 फीट का कितना?
वो आपको आ जाएगा 1600 रुपये का सर, 1600, 800 रुपये से स्टार्टिंग है 10 फीट में।
1600 का। अच्छा, welcome वाला
हाँ, 800 रुपये से स्टार्टिंग आ जाएगा।
में आने करेगा तो कैसा आने का भाई?
आपको शॉप में कहीं से भी आना हो ना तो तीनों स्टेशन अपने बगल में ही है ना। फिर मरीन लाइन्स है, चर्च गेट है, ये सब 10 मिनट वॉकिंग पे ही है अपनी दुकान।
बराबर. और शॉप का नंबर कितना है?
अपना आना पड़ेगा आपको मंगलदास मार्केट, जुमा मस्जिद के बाजू में ही है, किचन गार्डन है, दुकान नंबर 34।
हाँ बराबर, ओके. तर हे बघा मित्रांनो, आता आपण चालले आहेत जवेरी बाजाराच्या मध्ये. आता आपण कव्हर करणार आहेत सर्व आकाशकंदील वगैरे. मित्रांनो, आज इकडे खूप टाईट सिक्युरिटी आहे, काय मला समजलं नक्की काय आहे ते. हे बघा, खूपच टाईट सिक्युरिटी आहे, सर्व मॅट वगैरे टाकलेलं आहे खाली आणि इथे खूप गार्ड वगैरे पण आहेत खूप. तर जाऊया आपण आता मध्ये. तर आता आपण करणार आहेत सर्व आकाशकंदील वगैरे कव्हर. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला आपला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, जवेरी बाजार इथे फक्त आणि फक्त सोन्याची दुकानं आहेत भरपूर सारी, हिऱ्यांची, सोन्याची. तुम्ही किती बघाल तेवढी कमीच. हे बघा, सर्वकडे तेच आहे. मित्रांनो, आता आपण आलेले आहेत आकाशकंदील वगैरेच्या गल्लीमध्ये. हे बघा, पूर्ण आकाशकंदील लावलेले आहेत वरती वगैरे. आता आपण एखादं शॉप पकडू आणि तुम्हाला मी सर्व रेट वगैरे सांगेन, तर व्हिडिओमध्ये बनून राहा. मित्रांनो, हे बघा, इथे पण आहेत आकाशकंदील. तर ह्याला आपण विचारलं आहे याचा रेट, तर ह्याचे 150 रुपये आहेत. हे बघा, एवढं मोठं आहे. बट हे सर्व रोडवरती आहे. आपण एखादा शॉप पकडू, मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवेल. अब्दुल्ला का अपने पास क्या क्या मतलब कि स्टाइल प्राइस कितने से कितने तक है?
40 रुपये से लेकर 300 रुपये तक कंदील है हमारे पास।
बराबर, तो ये सब पहले लगे हैं.
ये देखिए, 40 रुपये से ऐसे स्मॉल आएंगे, करंजी टाइप है, 40 रुपये।
हाँ
इसमें कलर मल्टी और ऑरेंज आते हैं। फिर उसके बाद उससे बड़ा मीडियम साइज है, ये आएंगे 60 रुपये पर पीस, 720 रुपये डज़न गिरता है। इसमें भी कलर आते हैं ऑरेंज, मल्टी और फ्लोरेसेंट कलर, यानी सिंगल कलर, लाल, पीला, गुलाबी, नीला। ये ऐसे हैं सब। आकाश कंदीलों में भी हैं 2400 के डज़न, यानी छोटे से लेके बड़े तक हमारे पास सारी चीज़ें आपको मिलेंगी। 40 रुपये से लेके 300 रुपये तक है सब। रेडी कंदील है ये सब, इनको बनाना नहीं पड़ता है।
हाँ,
ये फोल्डिंग है, खोल दो, ये 2400 रुपये डज़न आएंगे।
अच्छा, 2400 रुपये डजन आएंगे.
हाँ,
और बाकी ये वाले बड़े वाले
ये महाराजा है, ये आएंगे 2040 के डज़न, ये आएंगे 2280 के डज़न।
और ये सब
ये ये जनता राजा के बॉल है, ये 1800 रुपये डज़न, 150 रुपये पीस गिरता है।
हाँ, बराबर. और ये वाले?
ये सब जंबो हैं, ये 2400 का डज़न आएगा, ये 1500 का डज़न है, ये 1500 का डज़न है, ये 1500 डज़न है, और ये जो है एक 1800 डज़न है।
बराबर. और वो जो लगा है ऊपर मोर वाला?
वो मोर वाला 180 रुपये, 160, 2160 का डज़न पड़ता है, 180 का वन पीस।
और एकदम ऊपर है बड़ा वाला वो?
सबसे बड़ा 3600 रुपया, 300 रुपये पर पीस गिरता है, 3600 के 12 पीस।
300.
ये 1560 के डज़न है, 130 रुपये पर पीस गिरता है।
हाँ, और ये वाले?
ये स्टार हैं, स्टार में कई वैरायटियां हैं, 900 डज़न, 720 डज़न, 960 डज़न, 1200 डज़न, 1500 डज़न। ये सब फैंसी आइटमें हैं।
और ये सब?
इसमें 1800 डज़न है, 2280 का डज़न है। इसमें पर पीस 150, 190, 180, 170 ऐसे पर पीस गिरते हैं।
ओके
क्या आएगा 2280 रुपये डज़न, पर पीस 190 रुपये पड़ते हैं। ये आएंगे 1680 रुपये डज़न, 140 रुपये पर पीस। ये आएंगे 2040 रुपये डज़न, 170 रुपये पर पीस, 130 रुपये पर पीस।
ओके. और ये ऊपर वाले?
ये ऊपर के 65 हैं, 75, 120, 80, 140, ऐसे छोटे मोटे बड़े सब मिला के 40 रुपये से लेकर 300 रुपये तक कंदील है हमारे पास।
ओके.
रहमान स्ट्रीट, सुतार चाल, एम्पायर 16 नंबर दुकान,
हा आहे ह्या शॉपचा ॲड्रेस, तुम्ही इथे नक्की विजिट करा.
Sutar Chawl, Empire 16 number, Abdul Rahman street.
Okay, thank you Abdul काका.
Yes sir.
ते तर झालं होलसेल. आता मी तुम्हाला रिटेल पण दाखवेल. तर आता आपण आलो आहेत रिटेल शॉपवरती. हे बघा, हे आहे ते शॉप. तर आपण यांना पण विचारू प्राईस वगैरे सर्व. मित्रांनो, आता आपण आलो आहेत राज एंटरप्राइजेस या शॉपवरती आकाश कंदिलाच्या आणि हे आहेत आपल्यासमोर, यांना विचारू आपण. तर बोलो सर, अपने पास क्या रेंज अवेलेबल है?
सर अपने पास स्टार्टिंग रेंज 400 से अवेलेबल है कंडील।
अच्छा,
400 वाला है। इधर जो पीसेज है सब हैंड क्राफ्टेड पीसेज है, 12 वैरायटी है उसके अंदर, 12 वैरायटी है, अलग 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 है और सब हैंड क्राफ्टेड आइटम्स है और रेडीमेड आइटम है, कुछ भी बनाना नहीं पड़ेगा, डायरेक्ट जाके लगा देने का, बॉक्स पैकिंग आइटम।
बरोबर. अच्छा, ओके
फिर ऐसा वूली पेपर में, क्राफ्ट पेपर के अंदर सब आइटम है।
ओके,
फिर प्रिंटेड के अंदर, फोटो पेपर के अंदर आइटम है। ये सारा एक्सपेंसिव है, 650 प्लस आइटम है ये।
हाँ, अच्छा,
इसमें छत्रपति शिवाजी महाराज का 2 वैरायटी है और श्री स्वामी समर्थ का एक वैरायटी है।
बराबर, अच्छा,
फिर ऐसा जनता राजा का भी अपने पास 2 वैरायटी है, छोटे में और बड़े के अंदर।
ओके,
और फिर ये फ्रेम आइटम्स है अपने पास, इसमें भी अपने पास 10 वैरायटी है अलग अलग।
अच्छा,
ऊपर वाला अपना आइटम है इस केन के अंदर, इसमें भी अपने पास 8 वैरायटी है।
बराबर.
बाकी मिट्टी का दिया अवेलेबल है अपने पास।
ये कैसा है, मतलब ये चार?
ये 4 पीसेस का अपना 35 रुपीज़ का पैकेट है। फ्लोरेसेंट के अंदर 45 रुपीज़ का पैकेट है।
और वो वाला?
और ये वाला जो गिफ्टिंग पर्पज़ के लिए चाहिए, ये 150 रुपीज़ का पैकेट है। ये 120 रुपीज़ का पैकेट है।
ओके
इसके अंदर वैक्स वाला चाहिए तो वैक्स वाला भी अवेलेबल है। 120 रुपीज़ का 12 पीसेस आएगा।
ओके.
ठीक है।
और ये सब छोटे वाले?
ये वाला छोटा वाला कंडील सब 90 रुपीज़ का डजन है। ये 90 है dozen, yes, 90 rupees, 120 rupees dozen है सब।
मतलब 90 रुपीज़ से स्टार्टिंग है।
फिर इधर भी सब अपना वैरायटी है, ये भी अपना ही है।
ओके, ये आपका ही है क्या?
यस, ये भी अपना ही है पूरा। इसमें भी 20-25 आइटम्स दूसरा है, छोटा छोटा।
वो भी थोड़ा दिखाएंगे।
इधर आ जाओ एक सेकंड सर, देखो ये सब इसके अंदर है। ये 120 रुपीज़ का डजन है, 150 रुपीज़ का डजन है। ये वाला सब है 120, 130, ये वाला सब आइटम है। ये वाला है 200, 360 का डजन, 140 का डजन है। इसके अंदर ये वाला आइटम भी है।
अच्छा,
सब हैंड क्राफ्टेड आइटम है सब। इंडिविजुअल कलर्स आएगा।
इसका कितना?
ये 240 रुपीज़ का बॉक्स है, इसके अंदर 6 कलर्स आएगा अलग अलग।
अच्छा, 6 कलर 2
200 रुपीज़ है 6 पीसेस।
ओके. हे बघा, असे तुम्हाला स्टिकर भेटेल दिवाळी स्पेशल चिकटवण्यासाठी फक्त आणि फक्त 120 रुपये. मित्रांनो, तुम्हाला अशी पावलं वगैरे भेटतील इथे, खूप सारे आहेत, शुभ लाभ वगैरे सर्व सर्व, हॅपी दिवाळी. तर त्याला आपण विचारू एखाद्याची प्राइस. तर थांबा एक मिनटं. ए, ये सबका प्राइस कितना है इसका? सबका 50-50 है? फिर भी इसका 50, इसका 100 रुपये. तर मित्रांनो, इकडे 50, 100, 50, 100 अशा प्राईज आहेत. तर तुम्ही इथून पण हे सर्व घ्या दिवाळीसाठी स्पेशल. आणि ह्याच्याकडे पण स्टिकर आहेत, फक्त आणि फक्त 120 रुपये. हे बघा, तुम्ही अशी हे पण घेऊ शकता पंत्यांची पूर्ण गोल गोल, काय बोलतात त्याला काय माहिती, पण ह्याची प्राईज आहे फक्त आणि फक्त 120 रुपये. तर ऑल टाईम खूप फेमस आहेत, फक्त आणि फक्त 50 रुपये पर पीस. आता आपण आपल्या ब्लॉगचा इथेच एंड करूया, कारण की व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. बट दिवाळी आहे तर तुम्हाला व्हिडिओ बघावाच लागेल, कारण की मी सर्व कव्हर केलं आहे. लाईट्स, आकाशकंदील आणि जे काय मला दाखवता येईल ते मी सर्व कव्हर केलं आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटू आपण नवीन ब्लॉगमध्ये.